My English is not
You are a genius.
Thank you. Have a good day.
चलो चलो, आगे आगे चलो, आगे
आगे चलो, आगे चलो, आगे आगे चलो.
गुड्डे आणला, गुड्डे आणला.
काय पैसे मागायला तुझ्याकडे?
आगे, अरे आगे देखने चलो इधर. पुढे चला.
त्या आधीला सगळं सांगायला लागतं. काय काय पडतं, काय पडतंय?
हो, नवीन शब्द
शॅडो. हां, सॉरी. हां हां, पुष्पा करतोयस? तोंडावर इज्जत काढायला लागलास तू.
इज्जत नाही, कॅमेरामॅन. You have काय ते म्हणतात त्याला, पदवी.
हां,
You have designation, you have designation.
real बोलला. तोंडावर तर कोणी खरं बोलू शकत नाही, मला नाही आवडत.
म्हणजे खरं बोलला तो, खरं बोलला असं तुला म्हणायचं. ए, ह्यांना चेक करा, ह्यांना चेक करा.
आली दोन गरीब माणसं. आता म्हणून ही आली दोन गरीब माणसं.
बघा, ह्यांना चेक करा, दोघांना पिक्चरला आलेत, चेक करा, बघा काय असेल तर. हा,
नेहमीचे कस्टमर आहे मी, नेहमी.
ह्याला ओळखता? हा किती पिक्चरला आला होता? होय काय? ह्याला पण होय ना? आईला म्हणजे माझ्यावर डाऊट आहे.
हा,
<laughs> हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
येतोय.
होय ना?
आलं का चेहऱ्यावर हा
आयला म्हणजे मला इज्जत नाही, तुम्हाला इज्जत. होय होय, बरोबर. हा पण वाटत नाही. <laughs> हा हा हा.
हा बघ.
हाय, नमस्कार मंडळी. आज आम्ही पिक्चर बघायला आलोय, छावा चित्रपट बघायला. माझ्यासोबत सागर आहे आणि आमच्यासोबत आमचे तज्ज्ञ, इतिहास तज्ज्ञ आणि राजकीय तज्ज्ञ आदित्य मेथे पाटील आहे.
दुसऱ्या मागे हिंडतोय.
उत्सुकता आहे चित्रपटाबद्दल?
येस, हो नक्की.
नक्कीच वाईब येते.
महाराजांचा इतिहास बघायचा आहे आम्हाला.
मागे पोस्टर आहे आपल्या.
हो.
आता आम्ही MK थिएटरमध्येच आहोत. सागर आमच्यासोबत पहिल्यांदाच आला आहे. पहिलाच एक्सपिरियन्स आहे ना?
हो, फर्स्ट टाइम व्लॉगिंग.
थिएटरला किती वेळा गेलायस? थिएटरला किती वेळा गेलायस?
थिएटरला बाहेर भरपूर वेळेस गेले, पण इथं फर्स्ट टाइम आलोय चिपळूणला.
होय काय? हा बघ, हा दुसऱ्यांदा आलाय.
हा, मी दुसऱ्यांदा आलो आणि पहिला पण छत्रपती संभाजी महाराजांचाच बघितला आणि आत्ता पण तोच बघणार आहे आणि इथनं पुढे पण तेच बघत राहू आम्ही.
पहिला चित्रपट बघितला तो पण आम्ही छत्रपती संभाजी महाराजच बघितला.
दुसरे पानसट पिक्चर बघण्यापेक्षा हेच बघणार आहे.
हां, वा वा, अभिमान आहे, अभिमान आहे.
विकी कौशल, अण्णा चौरा.
हम्म
हार्ड सोड भगवान, म्हणजे करिअर टॉपला आता ट्रेनिंगला.
हम्म. काय
इथली ह्याच्यासारखी
लहान आहे, त्यापेक्षा
म्हणजे तू
हिरवळ काय?
मोठी आहे.
चिपळूणचं टॉकीज लहान आहे असं म्हणतोयस?
हो, आमच्याकडे 3 स्क्रीन आहेत सिंगल पेक्षा.
तुमचं केवढं मोठं आहे? 3 स्क्रीन.
हा हा,
हा, 3 स्क्रीन
मल्टी मल्टी मल्टीप्लेक्स आहे त्यांच्याकडे.
आयला भारी आहे रे. बीडला एकदा यायला पाहिजे.
वाईब.
तू आम्हाला नेणार काय बीडला?
at a time तिन्ही स्क्रीन फुल.
तू आम्हाला बीडला नेणार काय पण?
हा
कधी पण जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा जाऊ आपण.
कधी कधी पण म्हणजे?
बर, ते कोकण हे नाही खरं, कोकणासारखी हिरवळ नाही.
ओके ओके, ठीक आहे, जाऊया. बीडला जायचा, सगळ्यांनी बीडला जायचा.
What do you mean? तर आत्ताच आम्ही छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित छावा हा चित्रपट बघून आलो आहे आणि खूप छान होता चित्रपट. आम्ही रिव्ह्यूसुद्धा केला होता आदित्यने. तर खूप छान चित्रपट होता. तर तुम्हीसुद्धा सगळ्यांनी जाऊन हा चित्रपट नक्की बघा. आम्ही चिपळूणमध्ये बघितला. हा काय चिपळूणमध्येच नाही, अख्ख्या जगभरात प्रसिद्ध, म्हणजे जगभरात हा चित्रपट थिएटरला लागलेला आहे 14 फेब्रुवारीपासून. आज आम्ही तर खरं first day first show जाणार होतो, पण ते आम्हाला जमलं नाही, पण आम्ही आज गेलो होतो. चित्रपट खूप भारी आहे. MK theatre चिपळूणमध्ये जाऊन आम्ही बघितला. तर तुम्हीसुद्धा बघू शकता एकदा नक्की.
एकदा नक्की पहा.
अगर कसा वाटला पिक्चर तुला?
पिक्चर असा पिक्चर आयुष्यात नाही बघितला
पहिल्यांदाच बघितलास?
पहिला. आणि आज असा पिक्चर बनणार पण शेवटची वेळेस, पहिली आणि शेवटची वेळेस.
हां, तुला कुठला सीन आवडला जास्त?
विकी कौशल सीन, प्रत्येक सीन सांगण्यासारखा नाही, प्रत्येक सीन भारी आहे.
भारी आहे
पण सलाम आहे ते विकी कौशलला, नाद विषय केला त्यांनी, नाद.
पिक्चर. सगळ्यांनी येऊन बघितला पाहिजे.
पिक्चर जो पिक्चर बघत नाही तो सुद्धा पिक्चर बघून जाईल तो.
हां
शेवटी त्याच्या डोळ्यात पाणी येईल, जसं माझ्या येतंय आता आठवण करून.
हां, सगळ्यांनी पिक्चर बघितला पाहिजे. काय त्याचं काय म्हणणं आहे?
रोहिदास, हे रोहिदास, अरे ते गोवळ करते इकडे ते.
नारायण तलाव.
आता हा बघा लोकेशन तुम्हाला माहित नाही, मी नवीन आहे. जिथं तुम्ही घेऊन जाताल तिथे मी जाणार.
<laughs>
आणि आता मी मनाने हिंडू पण शकत नाही. एकतर तुम्ही मला मागं सोडून आले, सांगितलं नाही, सांगितलं नाही.
माग मी तुला मी हा हा असं नसतंय, बरोबर नाही.
मीच फोन करून विचारतोय तुम्हाला कुठे येऊ. हे असं नसतंय. नाही, बरोबर नाही.
दोस्तीत कुस्ती.
कशी कशी, अरे तुमच्यापाशी राहतो मी, तुम्ही मला असं एकटं सोडताय.
एकटं सोडतंय बरं, अन्याय आहे माझ्यावर.
मग येणार नाही पुढच्या तुमच्यासोबत पुढच्या वेळेस.
पुढच्या वर्षी नाही. हा पुढच्या वेळेस नाही नाही, ये तू ये. अरे मला वाटलं तू रोहिदास सोबत येतोयस म्हणून मी काय बोललो नाही. म्हणून मी म्हटलं दिस is Narayan तलाव.
कवर दाखवता काय माहिती, काहीतरी नवीन दाखवा अजून.
हा नवीन काय दाखव? नारायण तलाव दाखवतोय. आता हे आमच्या चिपळूणात नवीनच झालंय म्हणून दाखवतो तुला. हा कुठे गेला? हा बघ किंग, बघ king, king in the kingdom.
शेर अकेला चलता है. फोकस करो कॅमेरामॅन.
आता हा आता कोण स्वेटर घालतं काय?
चिल माणूस आहे तू, चिल.
हा आणि 200 रुपयाचं स्वेटर पण शायनिंग केवढी आहे.
200 850
हा ॲडव्हर्टाईज करू नको मुज्जूची, मुज्जू कलेक्शनची ॲडव्हर्टाईज करू नको.
मुज्जू कलेक्शन.
जीव आहे आपला नाही मुज्जू कलेक्शन. सनसेट झालाय रे, बरोबर सनसेटला आलोय आपण.
मार.
This is called the friendship. याराना. आप भी अपने बच्चों को यहाँ जरूर लाए और हमें भी लाए.
बॅडमिंटन. <laughs>
मगर आहे याच्यामध्ये, मगर आहे.
हा नाही,
ते कधी मध्ये ते थोडं टाकावं लागतं.
हिरव्या कलरचा पक्षी आहे. हिरव्या पाण्यात हिरव्या कलरचा पक्षी आहे.
मध्ये काय राखला?
हा
मला वाटतं कोणी पाण्यात खेळायला जाईल त्यामध्ये हवे असं लावून टाकलेलं आहे मगर आहे म्हणून, नाहीतर असं काही नाही, एक मासा सुद्धा भेटायचा नाही.
हो. खरंच मगर आहे. आमच्या चिपळूणात मगरी आहेत खरंच. अरे एकदा तुला माहिती आहे रस्त्यावर आली ती मगर
हा ते बघितलं मी काल परवा एका रीलमध्ये बघितलं चिपळूणच्या.
चिपळूणमध्ये. ती आपण आता आलो बघ शिवनदीवरून, बाजाराच्या ब्रिजवरून, तिथं मगर होती खरोखर आलेली.
हा हा
रील नाही ती, रिअल होती, रिअल.
ते रीलमध्ये बघितलं रे मी.
रिअल व्हिडिओ आहे ती, रिअल व्हिडिओ नाही आहे.
पण ह्याच्यात काय त्यांना आता मला वाटत नाही जास्त वेळ टिकता येईल. हे भारी आहे.
लहान मुलं खेळत आहेत बघ, त्या काकी पण खेळत आहेत घसरगुंडी.
तिकडून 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 फोकस आउट कर आणि ह्याच्यात फोकस. हा बघ,
सनसेट बघ, that is called sunset. Photo बघ येड्या काय आलाय.
लगेच इकडे जंप. फोटो कडे आला रे.
कडक, ह्याला कडक नाही म्हणत, ह्याला एक्स्ट्रा ऑर्डिनरी म्हणतात. That is called extraordinary.
फक्त ग्रीन लाईनला थोडं निग्लेक्ट करा, बाकी काय विषय नाही.
ते असेल.
फोटोमध्ये येणार.
अरे sorry, my mistake, that's not जहाज.
ते जहाज कुठं आहे? अरे लाइटिंग आहे ती, पाण्यात लाइटिंग लावलेली आहे.
अरे अरे चुकलं मी, क्षमा असावी.
ओके ओके, आम्ही घेऊ समजून.
बीडमध्ये पाणी नसतात.
Tejas the photographer.
चल आधी तिकडं हल्ले. हां
हिरवागार कंटेंट, हिरवागार कंटेंट देतो का?
म्हणजे इथं
नाही का सगळे या.
नाही नाही 700 700 MP मध्ये कॅमेरे चालले आणि तू 50 MP वर मोठा शहाणा.
Old is gold.
काशी नाही करायची.
तो यह है हमारे कोई चिपळूण का मगरमच्छ, जिससे सब डरते हैं. कई सालों से इसे यहाँ पे बांध के रखा है.
टिकाऊ केलाय त्याला बाबा.
हो, प्लास्टिक पासून बनवलंय,
स्वागत. अरे यूज अँड थ्रो रिसाइकल.
प्लास्टिकच्या बाटल्यांपासून बनवलंय याला.
तो आप लोगों ने इतनी बचत कहीं नहीं देखी होगी
कडक कडक.
मेरे भाई और बहनों.
आईला
ये क्या देख रहा हूँ मैं? ये तो
ये क्या है?
लगता है मैंने इसे कहीं देखा है, जरूर कहीं देखा होगा.
आद्या काय म्हणतो माहिती?
तो मूड खराब कर दिया.
आद्या काय म्हणतो माहिती का, आपण कुठल्या चुत्या पोरांसोबत आलोय असं म्हणतो.
अरे
हो ना आद्या?
मैं बेहतर डिजर्व नहीं, मैं बेहतर डिजर्व नहीं करता मैं.
हे असं
क्या?
जान दे, अब क्या बोलू इस पे.
मैं यही कह रहा हूँ, मैं बेटर डिजर्व नहीं करता.
बेटर डिझर्व
मैं इसमें हूँ, इसमें ही खुश हूँ. मैं जिसमें हूँ इसमें ही खुश हूँ.
बटर भिजवून खात नाही काय म्हणतो?
मी
अरे मी याच्यापेक्षा उत्तम डिझर्व करू शकत नाही, कारण मी आता ज्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये लय खुश आहे.
हा, होय काय?
पुढे जाऊन
हा.
मग बोलत का नाही?
हा मग हा व्यक्ती पुढे जाऊन वापिस आलेला आहे.
हा
कोण
हा व्यक्ती
हा काय
कुठे गेला आता पुढे?
ते त्यालाच माहिती. Better you deserve better than me.
काय?
हा,
अरे याच्या डोक्यात काय ते चालू असते वाटतं रे.
नाही नाही,
कुठल्या
याला त्या रात्री याला चांगला डोस पाजवा होता.
<laughs> कुठल्या रात्री?
तर थोडा डोस पाजला रे, थोडा डोस घेतला त्याने,
हा
कुठल्या रात्री?
पूर्ण डोस नाही घेतला त्याने.
कुठल्या रात्री?
हा ये
कुठल्या रात्री?
एक होती अमावस्येची रात्र त्या दिवशी.
बातें बताई नहीं जाती, कुछ राज राज ही रहने दो.
हो, ओपन नाही करायचे असतात ते.
हा हा हा, म्हणजे गोंधळातला सीन आहे हा.
हाँ
मला कसं माहिती?
हाँ कसं माहिती?
I am assume that correctly. My English is not
You are a genius.
Thank you, have a good day.
आण बिस्किट मग.
चलो चलो आगे आगे चलो, आगे चलो,
आगे चलो, आगे चलो.
गुड्डे आणला, गुड्डे आणला ना.
अरे आगे चलो, काय पैसे मागायला तुझ्याकडे?
आगे, अरे आगे देखने को चलो उधर.
आगे का नजरा बाकी हो.
पुढे चला.
This is the Narayan Talav. माझं चिपळूण, सुंदर चिपळूण, माझं चिपळूण, माझा अभिमान.
This is the Narayan
actually हा तलाव वाटत नाही, पण तो वाटावा म्हणून या ठिकाणी त्यांनी स्पेशल पाटी लावलेली आहे,
हा,
Narayan Talav.
जो नारायण तलाव या नावाने प्रसिद्ध आहे.
मधलं अजून मधलं काय ठेवलं विषय ते काढून तरी टाक.
काहीतरी चांगलं बोल, चांगलं बोल.
हं?
फंड संपले थोडे.
मग जरा करायचं तर चांगलं
करायचं तर आपल्या मनातलं बोलावं,
हा,
ते जरा आमच्या हातात काही हाताखाली आलं असतं तर तुम्ही.
कंटेंट मनातला पाहिजे असं.
पण तू का सजेस्ट केलंस की नारायण तलावालाच जायचं म्हणून?
हा
तू का सजेस्ट केलं की नारायण तलावाला जायचं म्हणून?
बघूया असं वाटलं काय म्हणजे
दुसरं कुठलं? दुसरं.
नारायण तलाव असं आहे,
बघायला नव्हतं मी नारायण तलाव बघितलं नव्हतं.
हा,
भरपूर इकडे हिरवळ आहे, बघण्यासारखं भरपूर आहे.
आजी चांगलं साईडची हिरवळ.
हिरवळ, हिरवळ म्हणजे नेमकी हिरवळ कुठली?
समजने वाले को इशारा ही काफी है.
हा हा
हे थोडी खाली दाखवू शकता तुम्ही हिरवळ म्हणजे काय.
हा हा ही हिरवळ ही
हा, ही हिरवळ. हा, नको ते अर्थ काढू नका.
चारित्र्यावर प्रश्न उपचार करू नका.
ही हिरवळ म्हणतोय मी.
कॅमेरा खाली कर, वर कर नको, इथंच कर खाली.
इथंच हा काय खालीच केला. हा बघ, खालची हिरवळ आहे तीच.
हा खाली खालची हिरवळ तर इतरत्र हिरवळ ती त्यामध्ये सुशोभीकरण होते त्याच्यामध्ये.
हा हा,
नाही नाही, त्या हिरवळीमध्ये
त्यामध्ये या हिरवळीमुळे नाही, या हिरवळीमुळे त्या हिरवळीला सौंदर्य प्राप्त होते. ह्या
बरोबर बरोबर. बॅकग्राऊंड मध्ये बॅकग्राऊंड.
हा या हिरवळीमुळे त्या हिरवळीला सौंदर्य प्राप्त होते.
हिरवळीला पण सौंदर्य प्राप्त होतंय.
हा या हिरवळीमुळे, त्या हिरवळीमुळे नाही.
हो, नाही नाही, सगळ्याच गोष्टी
Sagar, what can you say?
भाई मी हारलो, मी हारलो यांच्यासोबत.
काय काय हातलं नाही.
एवढं माझ्याशी बोलणं होणार नाही.
अनुभव पिकली रे केस.
हे बघा, या हिरवळीला नैसर्गिक
बघू दे, बघू दे.
अरे थोडा जसं
भाई, what is this?
सोबत म्हणतोय
This is heaven.
हा,
परत करूया का?
परत परत. हा,
Light camera action.
करू नकोस तू. आता काय बोललास, मी एडिटर नाही.
सगळं तू म्हणजे सगळं एकटं करायला, बाकीच्यांनी काय बाकीच्यांच्या पोटावर पाय देऊ नको.
पण बाकीचे मी ते म्हणत नाही, पण तू काय बोललास, मी एडिटर नाही.
तू एडिटर नाहीच आहेस मग. तू व्हिडिओ करणार आहे असा कॅमेरामॅन आहेस तू, कॅमेरामॅन.
तू तोंडावर इज्जत काढायला लागलास तू.
इज्जत नाही, कॅमेरामॅन. You have काय ते म्हणतात त्याला पदवी.
हे पटलं नाही आपल्याला, हे पटलं नाही, हे पटलं
हा,
You have designation, you have designation.
नाही, बिलकुल नाही. तोंडावर इथं कोणी खरं बोलू शकत नाही, मला नाही आवडलं.
म्हणजे खरं बोलला तो, खरं बोलला असं तुला म्हणायचं. ए ए सरबरीत, तो खरं बोलला असं तुला म्हणायचं. हा,
कट.
सीन या या या, you can do it, you can do it. शाबास. ओके.